राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची गोळ्या झाडून आणि कोयत्यानं वार करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. नानापेठेत घडलेल्या या घटनेला एक वर्ष पूर्ण झालंय. मात्र वर्षभराच्या आतच खून का बदला खून असा कट आंदेकर टोळीनं रचला होता. मात्र पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेला एक टीप मिळाली आणि आंदेकर टोळीचा हा प्लॅन फसला. नेमकं काय झालं, पोलिसांना काय टीप मिळाली होती आणि पोलिसांनी वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला घेण्याचा कट कसा उधळला, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारचा दिवस, वेळ रात्री साडेआठची. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर आपल्या एका मित्रासह जेवण करून घराबाहेर पडले होते. घरापासून काही अंतरावर ते मुख्य रस्त्यावर आले आणि इतक्यात दबा धरून बसलेल्या दहा ते पंधरा हल्लेखोरांनी त्यांच्यावर थेट हल्ला चढवला. बंदुकीच्या पाच गोळ्या झाडल्या, कोयत्याचे वार केले. अवघ्या काही सेकंदाचा हा खेळ आणि त्यानंतर हे हल्लेखोर आले तसेच पसार झाले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या वनराज आंदेकर यांना तातडीनं नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. वनराज आंदेकरचा मृत्यू झाला होता. पुढे पोलिसांच्या तपासात तेवीस आरोपींची नावं निष्पन्न झाली. यातील मुख्य आरोपी सोमनाथ गायकवाडसह तेवीस जणांना अटक झाली. त्यांच्यावर मोक्का अर्थात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यानुसार कारवाई झाली. मात्र हे सर्व आरोपी तुरुंगात असले तरीही आंदेकर टोळी काही शांत बसली नाही. आंदेकर टोळीनं खून का बदला खून असं म्हणत ज्या दिवशी वनराज आंदेकरची हत्या झाली होती, अगदी त्याच दिवशी सोमनाथ गायकवाडच्या टोळीतील एकाच्या हत्येचा कट रचला होता. मात्र खबऱ्यांकडून पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेला याची टीप मिळाली आणि हत्येचा हा कट उधळला गेला. वनराज आंदेकरच्या हत्येला एक वर्ष पूर्ण झालं. याच पार्श्वभूमीवर शहरात काहीतरी अघटित घडणार याची कुणकुण गुन्हे शाखेच्या पोलिसांना आधीच लागली होती. त्यामुळे पोलिसांनी आंदेकर टोळीच्या गुंडांवर वॉच ठेवला होता आणि पुणे पोलिसांच्या हाती एक महत्त्वाची माहिती लागली. रविवारी मध्यरात्री पोलिसांनी आंबेगाव परिसरातून एका तरुणाला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे केलेल्या चौकशीतून मोठा कट उघडकीस आला. या परिसरात सोमनाथ गायकवाडचं घर आहे. त्या परिसरात हा तरुण रेकी करत होता. पोलिसांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणात आंदेकर टोळीचे काही गुंड त्याच दिवशी भारती विद्यापीठ परिसरामध्ये वावरत असल्याचं निष्पन्न झालं. मात्र पोलिसांच्या सतर्कतेने आणि गणेशोत्सवात रचलेला खुनाचा कट उधळला गेला.
खरं तर आंदेकर टोळी खुनाचा बदला घेण्यासाठी सज्ज असल्याची चर्चा गुन्हेगारी विश्वात मागील काही दिवसांपासून रंगली होती. आंदेकर टोळीनं यासाठी लागणाऱ्या सर्व शस्त्रांची जमवाजमव सुरू केली होती. टार्गेटही ठरलं होतं आणि रविवारी रात्री हल्ल्याचा कटही रचला गेला. मात्र आधीपासूनच सतर्क असलेल्या गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आंदेकर टोळीचा हा कट हाणून पाडला. यातील एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असलं तरीही आंदेकर टोळीच्या निशाण्यावर नेमकं कोण होतं याचा खुलासा अद्यापही झाला नाहीये. आंदेकर टोळी मागील पंचवीस वर्षांपासून गुन्हेगारी विश्वात सक्रिय आहे. पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये दहशत पसरवणाऱ्या या टोळीचा म्होरक्या बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर हा आहे. खून, खुनाचे प्रयत्न, धमक्या देणे, अपहरण करणे, खंडणी उकळणे यांसारखे गंभीर गुन्हे या टोळीच्या नावावर आहेत. पुण्यातील फरासखाना, समर्थ आणि खडक पोलीस ठाण्यामध्ये या टोळीच्या नावावर अनेक गुन्हे दाखल आहेत. काही वर्षांपूर्वी आंदेकर आणि माळवतकर या दोन गुन्हेगारी टोळ्यांमध्ये वर्चस्वावरून भडका उडाला होता आणि या टोळी युद्धातूनच प्रमोद माळवतकर या गुंडाचा खून झाला होता. या खून प्रकरणात बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर याला शिक्षाही झाली होती. शिक्षा भोगून परत आल्यानंतर त्यानं पुन्हा गुन्हेगारी विश्वात आपली दहशत निर्माण केली होती. मात्र एक सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी वनराज आंदेकर यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि यातील प्रमुख सूत्रधार हा कधी काळी आंदेकर टोळीचा सदस्य असलेला सोमनाथ गायकवाड हा होता. त्यामुळे परत आपला दबदबा निर्माण करण्यासाठी सोमनाथ गायकवाड टोळीतील एकाला संपवण्याचा कट आंदेकर टोळीनं रचला होता. मात्र पुणे पोलिसांच्या सतर्कतेनं सध्या तरी हा कट उधळला गेलाय. पुण्याहून किरण शिंदे यांचा report, Lokmat dot com. Lokmat dot com साठी किरण शिंदे, पुणे.